5ला उठल्यानंतर पहिल्यांदा मुखार्जन, आंघोळ करायची आणि ते धुतलेले कपडे अंगावर घालायचे आणि कपडे घातल्यानंतर पहिल्यांदा बुद्धाच्या मूर्तीसमोर, बाबासाहेबांच्या मूर्तीसमोर बसायचं, पंचशील ध्वज ठेवायचा. त्या ठिकाणी पहिल्यांदा घरामध्ये सुद्धा आपल्या लक्षात घ्या, धम्मध्वज वंदना म्हणायची. काय म्हणायचं? काय म्हणायचं?
धम्मध्वज वंदना.
धम्मध्वज वंदना हे काय भजन नाही, हे कीर्तन नाही, अभंग नाही, हे बुद्धाचे गुण आहेत. धम्मध्वज वंदना म्हणजे काय आहे?
बुद्धाचे गुण.
बुद्धाचे गुण आहेत. ते पहिल्यांदा त्या बुद्धाच्या गुणाला वंदन करायचं, धम्मध्वज वंदन. नंतर मग आता जसं आपण वंदन केलं, बुद्धांग नमामि, धम्मांग नमामि, संघम नमामि, आणि याचना करायची. आज 70 वर्ष झाली तरी अजून याचना जवळजवळ 50 लोकांना पाठ नाही, 50 लोकांना पाठ आहे, ते पण अजून उच्चारता येत नाही. काय याचना? काय याचना नाही, याचना काय? हॅलो, याचना काय? ओ जगताप, याचना काय? याचना काय? याचना म्हणा. ओकास वंदामी भंते म्हणा, पट्ट म्हणा. ओकास वंदामी भंते.
वंदामी भंते.
द्वारतयेन कतं सब्ब अपराधं
कतं सब्ब अपराधं
खमतु मे भंते.
खमतु मे भंते.
द्वितीयंपि.
द्वितीयंपि.
ओकास वंदामी भंते.
ओकास वंदामी भंते.
द्वारतयेन
द्वारतयेन कतं सब्ब अपराधं
कतं सब्ब अपराधं खमतु मे भंते.
खमतु मे भंते.
तिसऱ्यांदा म्हणायचं. पुन्हा आता शील आणि शरण ते सुद्धा म्हणताना कसं म्हणायचे? ओकास
ओकास
अहं भंते.
अहं भंते.
तिसरणेन
तिसरणेन सद्धिं अट्ठंग समनागतं उपोसथसीलं धम्मं याचामि.
सद्धिं अट्ठंग समनागतं उपोसथसीलं धम्मं याचामि. अनुग्गहं कत्वा शीलं देथ मे भंते.
अनुग्गहं कत्वा शीलं देथ मे भंते.
आता वेळ तुमचा घेता येत नाही म्हणून थोडक्यात सांगितलं. आपलं स्पष्ट आपल्या घरामधल्या पूजास्थानाजवळ बसून म्हणायचं, स्पष्ट उच्चार यायला पाहिजे. त्याच्यामध्ये लाभ आहेत, फायदे आहेत. हे शरणग्रहण आणि शील ग्रहण या विनंती झाली. नंतर मग अष्टशील उच्चारायचं. अष्टशील पालीमध्ये आहे, हे उच्चार करायचे.
सातवं शील कोणतं आहे? सहावं शील कोणतं आहे? सहावं. तिसरं शील कोणतं आहे? हात वर करा.
अब्रह्मचारी, अब्रह्मचारी.
पालखे शिलामध्ये तिसरं शील कोणतं आहे? बघा बघा, हे विहाराचे प्रमुख आहे.
अष्टशील मध्ये का?
विहाराच्या प्रमुखाची काय गत आहे? त्यांना अजून तिसरं शील माहिती नाही.
अब्रह्मचार्य ना?
काय?
अब्रह्मचार्य वीरमणी
उठा उठा, उभं उभं उठा उठा. कोणतं शील ऐकून घ्या. मोठ्याने म्हणा, मोठ्याने म्हणा.
अब्रह्मचार्य वीरमणी सिक्खापदं समाधियामि.
समजलं? ते डोकं लागतं, मन लागतं. तुमचं मच्छर मारण्याकडे मन आहे. काय शील आहे?
साधू साधू साधू.
अब्रह्मचर्या वीरमणी. कसा? अब्रह्मचर्या वीरमणी शिक्का शिला अर्थ आहे. नंतर सहावं शील काय? सहावं शील काय? सहावं शील काय ताई? सहावं शील काय? कोणाला कोणाला माहिती आहे?
विकाल भोजन, विकाल भोजन वीरमणी.
सहावं, सहावं
विकाल भोजना.
हा,
विकार बोल म्हणा. मोठा बोला,
विकाल भोजन,
विकाल
विकाल भोज
उठा उठा उठा.
भोजना.
सहावं शील ऐकून घ्या.
विकाल भोजना वेरमणी सिक्खापदम
इकडे सांगा, विकाल भोजना वीर.
सिक्खापदम समाधी.
विकाल भोजन वीरमणी सिक्का.
हे चमत्कार नाही, हे नाटक नाही, हे सोंग नाही, हे ढोंग नाही, हे बुद्धाचं वचन आहे, त्याला महत्व आहे. आणि त्याच्यानंतर मग आहे, हा त्याचा अधिक शिलाचं सांगत नाही. हे जे शील आहे ते उच्चारायचे, त्याचा अर्थ समजून घ्यायचा आणि उठायचं आणि पहिल्यांदा कामाला लागायचं. काय करायचं? गुरुजी आहे का? इकडे लक्ष द्या. ओ ओ गुरुजी, काय सांगितलं मी?
काय
भाषण नाही करत आहे, शिकवताय.
उठायचं, कामाला लागायचं.
उच्चार करायचा आणि पुन्हा अर्थ समजून घ्यायचा आणि कामाला लागायचं. काम कोणतं? पहिल्यांदा झाडू मारतो का नाही घरातली? पहिल्यांदा काय करतो? झाडू करतो, झाडू. नंतर अष्ट भेटवतो. जे काय असेल ते काम, त्या कामाला सगळं झालं की कामाला जायचं. कामाला जायचं. कामावर गेल्यानंतर 11 वाजता जेवता येणार नाही. तर किती वाजता जेवण घ्यायचं? कारखाने सुट्टीवर तेव्हा. आणि कारखान्यात सुट्टीच्या वेळेला जेवण कसं करायचं? दररोज आपण किती खातो? दुपारी भाकरी 3, त्या दिवशी एकच खायची.
ऐकून घ्या.
हा.
उपवासा दिवशी एकच भाकरी खायची आणि भाजी दोन खा. उपवासाचा दिवस कारखान्यामध्ये. संध्याकाळी काय घ्यायचं? अगदीच गरज लागली तर एक घासभर घ्यायला हातून पाणी, त्या पाणी कॉफी वगैरे घ्यायची आणि पुन्हा त्रिशरण अष्टशील पंचशील म्हणायचं, ध्यानधारणा करायची, मैत्री भावना करायची आणि झोपी जायचं. झोपायचं. उद्या दुसऱ्या सकाळी ऐका, लक्ष द्या, उद्या सकाळी काय करायचं? आजचा दिवस काय काय केलं, आता उद्या सकाळी 6 वाजता उठायचं, आंघोळ करायची, पुन्हा कपडे घालायचे आणि तसंच बुद्धाला वंदन करायचं. आणि काय म्हणायचं? कोणते शील म्हणायचे?
पंचशील पंचशील पंचशील
हात वर करा. कोणते शील म्हणायचे? उपवासा दिवस सोडताना बघा बघा नाटक करताना कोणते शील म्हणायचे?
पंचशील
अध्यक्ष कोणते शील म्हणायचे?
पंचशील म्हणते.
कोणते शील म्हणायचे? उद्या सकाळी बाबासाहेब कोणते शील म्हणायचे?
पंचशील.
हा बघा, अध्यक्षाने उत्तर दिलं पंचशील. उद्या सकाळी आंघोळ करून बुद्धाच्या समोर बसायचं, बाबासाहेबांच्या समोर बसायचं आणि पंचशील ग्रहण करायचं. हे तुझ्या पालीमध्ये आहे. आणि मग आपल्या कामाला. आता उपवासा दिवसांमध्ये हे शील झाले, तो दिवस पूर्णपणे त्याच्यामध्ये एक शील महत्वाचा आहे. ते तुमच्या आमच्या जनीमन नाही. सगळे लक्ष द्या. त्या आवाजाकडे लक्षात जातो का तुमचा?
व्यवस्थित ऐका.
तो आवाज येतो का तुम्हाला काना? मलाच येत नाही, मलाच येत नाही. तुम्हाला कसा आवाज येतो?
येतो पण लक्ष नाही देत.
कारण माझा माझ्या बोलण्यावर लक्ष आहे. माझा लक्ष कुठे आहे?
बोलण्यावर.
माझ्या बोलण्यावर. मी काय सांगतो ते? हे बुद्धाने सांगितलेलं एक वचन आहे, ते ऐकून घ्या. धम्मेन माता पितरो भरेय.
येस. हो.
काय काय पाली भाषा? अध्यक्ष जगताप गुरुजी, जगताप गुरुजी, बुद्धाने सांगितलं धम्मेन माता पितरो भरेय. पाली भाषेमध्ये बुद्धाने सांगितलं
मना माता करे ना.
आई वडिलांचं धम्म नियमाप्रमाणे आई वडिलांचं पालन पोषण करावे. हे आजचा दिवस, आजचा उपवास आहे. हा नियम बुद्धाने सांगितलं. आणि आपलं जे उद्योग व्यवहार हा व्यवसाय आहे तो म्हणतो मन लावून करायचं. कसं म्हटलं?
उपवासाचा धम्मेन म्हणजे जो व्यवसाय आहे, नोकरी असो, धंदा असो, शेताचं काम असो, झाडलोटीचं काम असो, भाजी भाकरीचं काम असो, ते मन लावून करायचं. त्याच्यानंतर आणखी म्हटलेलं आहे की अन्नेन पानेन भिक्खू संघ. आजच्या दिवशी भिक्षू संघाला निमंत्रण करायचं आहे. किती जणांनी भंतेची आठवण केली? आठवण आहे का आपल्याला? एका तरी माणसाला भंतेची आठवण होते का? मग कसला उपवास करता? उपवास करणे म्हणजे उपवास करणे नाही, भिक्षूला बोलवायचं, अन्नदान करायचं, आई वडिलांना नीट सांभाळायचं, हे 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 उपवास आहे. उपवास म्हणजे तोंड बंद करून राहायचं नाही. हां, तर हे सांगितलं बुद्धाने, लक्ष द्या. उपवास म्हणजे मुस्लिम धर्मियांचा पाणी तोंडात नाही घेणे आणि हिंदू धर्मियांचं काय, केळी 2 डझन
खिचडी 1 किलो.
आणि काय कसली खिचडी 1 किलो आणि सफरचंद 5 किलो.
खिचडी.
ते काय उपवास आहे? भगवान तुला काय म्हणतात, आपला काम धंद्यावर लक्ष देऊन दिवस घालवायचा, मन कामात लागायचं. अशा प्रकारचं बुद्धाने सांगितलं उपवास. आता याचे फायदे.